नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, Shri swami samarth महाराजांचा prakat din जवळ येत आहे. येत्या 31 मार्च 2025 रोजी Shri swami samarth महाराजांचा prakat din आहे. त्यामुळेच 11 दिवस कोणती सेवा करायची आणि कृपा मिळवायची हे सर्व आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, 1 मार्च 2025 ते 26 एप्रिल 2025 या संपूर्ण कालावधीवर Shri swami samarth महाराजांची विशेष कृपा असल्याचे सांगितले जाते. कारण 1 मार्च 2025 रोजी Shri swami samarth महापर्वणी होती, तर 31 मार्च 2025 रोजी Shri swami samarth महाराजांचा prakat din आहे. तसेच 26 एप्रिल 2025 रोजी Shri swami samarth महाराजांचा अवतार कार्य समाप्तीचा दिवस आहे. Swami samarth महाराजांची अपार कृपा स्वामी भक्तांवर असते याची अनेक उदाहरणे, अनुभव सातत्याने ऐकले बोलले जातात. आपल्यावरही स्वामी कृपा व्हावी अशी इच्छा असेल तर Swami samarth prakat दिनाचे औचित्य साधून 11 दिवस स्वामींची विशेष सेवा करणे अत्यंत पुण्याचे आणि शुभ ठरू शकते असे सांगितले जाते. 31 मार्च 2025 रोजी स्वामींचा prakat din आहे. मग आपण नेमके काय करू शकतो ते जाणून घेऊया. तर मंडळी, श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे Shri swami samarth मानले जातात. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नृसिंह सरस्वती श्रीशैल्य येथून कर्दळी वनामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्येला बसले. मध्ये 350 वर्षे गेली. यानंतर स्वामी महाराज प्रकट झाले. चैत्र शुद्ध द्वितीया ही Swami samarth प्रकट होण्याची तिथी आहे. स्वामी महाराजांनी आपल्या अवतार कार्यात अनेक लीला केल्या, अनेकांचा उद्धार केला, अनेकांना सन्मार्गाला लावले, दांभिकता, अंधश्रद्धा यांना थारा दिला नाही, अनेक उत्तमोत्तम दैवी शिष्यगण घडवले. आजही अनेकांना Swami samarth महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. सेलिब्रिटीपासून ते अनेक सामान्यांपर्यंत अनेक जण स्वामींचे अनुभव शेअर करतात. अडचणीच्या काळात सगळे मार्ग संपल्यावर स्वामींना समस्या सांगितली तर हाकेला धावून येतात असाही अनेकांचा अनुभव आहे. तर मंडळी, 11 दिवस swamiseva करायची असेल तर त्याआधी अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून swamisevचा संकल्प करावा. आपल्या मनातील इच्छा, भाव सांगावा. नेमकी काय आणि कशी swamiseva केली जाणार आहे हे मनाशी पक्के करावे. ही सेवा ही सुरुवात आहे असे समजावे आणि शक्य असेल तेवढी निरंतर आणि अखंडितपणे ही सेवा सुरू ठेवावी.
अनेकदा धक्काधक्कीच्या काळात अशी सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्राचे जप, स्तोत्रांचे पठण किंवा श्रवण करावे. Shri swami samarth हे नाम उच्चारले तरी एक आत्मविश्वास वाटतो, एक मानसिक बळ मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. Shri swami samarth हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि यथाशक्ती मंत्राचा जप करावा. दररोज किमान 108 वेळा किंवा शक्य असेल तितका जप करावा, परंतु यात सातत्य असावे. शक्यतो सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य उरकल्यानंतर मंत्राचा जप करणे सर्वात उत्तम. सकाळी अगदीच शक्य नसेल तर प्रदोषकाळी म्हणजेच तिन्ही सांजेला दिवे लागणीच्या वेळेस हातपाय धुवून मंत्राचा जप करावा. स्वामींचे नामस्मरण नित्य सुरू ठेवावे. तसेच स्वामींच्या विविध प्रभावी स्तोत्रांचे पठण करावे. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण करावे, परंतु स्तोत्रांचे श्रवण करताना चित्त एकाग्र असावे. आपण स्तोत्र म्हणत आहोत असा भाव असावा. तर मंडळी, आता आपण गुरुलीलामृत आणि स्वामी चरित्रामृत सप्ताह पारायणाबद्दल जाणून घेऊया. तर मंडळी, 31 मार्च 2025 रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिनाचे औचित्य साधून गुरुलीलामृत, स्वामी चरित्रामृत याचे सप्ताह पद्धतीने पारायण करावे. तसा संकल्प करावा. या दोन्ही ग्रंथात दिलेले नियम आणि पारायण पद्धती यांचा न चुकता अवलंब करून सप्ताह पारायण पूर्ण करावे आणि ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करावी. सप्ताह पारायण पद्धती शक्य नसेल तर 3 दिवसीय पारायण पद्धती किंवा या ग्रंथात दिल्यानुसार पारायण करावे. पण एकदा संकल्प केला की त्यात खंड पडू देऊ नये. अल्पावधीत कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी सातत्य हवे. मनापासून सेवा करावी, सेवेत खंड पडू देऊ नये. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. शक्य असेल तर दर गुरुवारी स्वामींच्या मठात जावे. जेव्हा शक्य असेल तेव्हा अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. आणि त्याचबरोबर तुम्ही आता काही swamiseva करत असाल तर ती कायम ठेवावी. तर मंडळी, आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या या लिसन विथ Poonam या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shri swami samarth.